महासागरावर कुठंतरी वादळ झालं आणि बातमी धडकली, यावर्षी आंबे उशिरा येतील म्हणून. ती वाचून मन भूतकाळात गेलं. अगदी पार बालपणातील दिवसांमध्ये. शालेय जीवनातील त्या खेळकर खोडकर भावविश्वात. ती शाळा, ते सवंगडी, ते शिक्षक. हुतुतू, गोट्या, लगोऱ्या आणि टेनिसच्या चेंडूने खेळत असू तो क्रिकेटचा खेळ. सारं सारं आठवलं. त्याचबरोबर तेव्हाचा तो झपाट्यानं रंग उधळीत नित्य नूतन अंगडी टोपडी ल्यालेला निसर्ग. डिसेंबरमधील थंडीचे दिवस असायचे. पहाटेनंतर नजीकच्या खाडीतील पाणी शांत शांत असायचे. लाटांचा खळखळाट थांबलेला असायचा. त्या पाण्यावर तरंगत्या गलबतांच्या, होड्यांच्या काठावरल्या नारळी पोफळीच्या काळ्या गडद छाये पडलेल्या असायच्या. पूर्वेला सूर्योदय व्हायचा आणि गावाला जाग यायची. शिशिरात पानगळ व्हायची. झाडाझाडाखाली फक्त सुकलेल्या पर्णराशी. ताशा वाजताना जसा आवाज निघतो तसा आवाज रानवाटा हुंदडताना त्या दिवसात यायचा. दिवस जसजसे जात तसे आंबा, काजू, फणस आपले अंग झटकायचे. त्यांच्या शाखा शाखा कोवळ्या कोवळ्या हिरवट, तांबूस, पिवळसर पानांनी बहरू लागायची. पानगळीमुळे उलट्या केरसनीसारखे सुकलेले झाड आता हिरवंगच, जिवंत आणि चैतन्यशील वाटू लागायचे. दिसामासांनी पानं मोठी होऊ लागायची आणि वाऱ्याबरोबर फांद्या झोके घेताना तीही डोलू लागायची. ओठातल्या ओठात गाणं पुटपुटत राहावं तशी आवाज करीत राहायची. यथावकाश कोणालाही कळणार नाही अशा रीतीनं आंब्याला, काजूला मोहर लडू लागायचा. द्राक्षांच्या घोससारखा त्यांचा आकार असायचा. त्यांचे रंग तरी किती विलक्षण, मन मोहित करणारे असायचे. मोहर वाळू लागायचा तसतसा आसमंतात मधुधुंद करणारा विलक्षण सुगंध भरून राहायचा. त्याच्या वेदानं मग असंख्य मधमाशा, फुलपाखरं रुंजी घालायची. त्यांचा घोंघावणारा आवाज एखाद्या शास्त्रीय गायकाने ख्याल लावावा तसा कानात भरून राहायचा. आणि एके दिवशी चमत्कार व्हायचा. मोहरामधून आता लहान लहान फळं दिसू लागायची.
पुढे त्यांच्या कैऱ्या होत. त्या मोठ्या झाल्या की आम्ही शाळकरी मुलं सुट्टीच्या दिवसांमध्ये झाडांभोवती घिरट्या घालीत असू. कोणीतरी मग त्यांच्यावर दगड भिरकावीत असे किंवा एखादा चपळ मुलगा झाडावर चढून त्यांच्यापैकी काही काढीत असे. कोणीतरी शेजारच्या घरातून चाकू, मीठ, मसाला घेऊन येत असे. आंबट गोड, तिखट तुरट कैऱ्या खाण्यात तेव्हा बाळगोपाळांना काय आनंद होत असे म्हणून सांगू? कैऱ्या मोठ्या होऊ लागल्या की त्यांचे रंग आणि रूप हळूहळू बदलून जाई. एखाद्या किशोरीनं तारुण्यावस्थेत पदार्पण केल्यासारखे वाटायचे. त्यांचा हिरवा रंग झपाट्याने तांबूससर, पिवळसर होत जाई आणि अंगकांतीने त्या आतूनही भरून येत, नजरेत भरत. काही दिवसात ऊनही खूप तापत असे. अंगाची लाही लाही होई. आंब्यांच्या मंद उग्र वासानं आसमंत भरून राहत असे. मग वाड्यावाड्यांमधून कुणबाडी माणसं आकड्या घेऊन बाहेर येत. त्यांच्या सहाय्यानं एक एक आंबा विलक्षण काळजीनं खाली उतरवला जाई. पिकलेले आंबे चोखून खाल्यानंतर मुलांचे कपडे रंगत आणि त्यांना उष्णतेनं विकारही होत. मोठी आणि विशेषतः शहरांकडील माणसं रायवळाच्या रसावर आणि हापूसच्या फोडींवर तुटून पडत. साक्षात अमृतस्वाद घेतल्याचा आनंद त्यांच्या गालावर पसरत असे आणि डोळ्यात तृप्ततेची झाक उतरत असे. हा अमृतयोग यावर्षी उशिरा येणार हे सांगणारी ती बातमी होती, म्हणून मन काहीसं हिरमुसलं.